Hi friends, welcome back to my YouTube channel. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मस्तच असाल अशी मी अपेक्षा करते. मी पण खूप मस्त आहे. लोकरे हाऊस ब्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि भरभरून सपोर्ट करा. तर थंबनेलवरनं तुम्हाला कळालंच असेल की आजचा व्हिडिओ कशावरती आहे. तर हा व्हिडिओ न स्किप करता लास्टपर्यंत नक्की बघा. तर चला. हाय फ्रेंड्स, तर ह्यांनी फायनली मला परवानगी दिलेली आहे जागरण गोंधळसाठी जाण्यासाठी, कारण की मी त्यांचं पूर्ण सगळं काम ऐकलेलं आहे. पण कसं म्हणतात ना, जेव्हा सुख असतं ना त्याच्या पाठलाग करत असतं दुःख. तर असंच सकाळी मी सगळं आवरलं वगैरे, नाश्ता वगैरे दिला. त्याच्यानंतर आमचा असाच विषय निघाला होता की म्हणजे मी कधी जाणार आहे, कधी रिटर्न येणार आहे वगैरे. तर त्याच्यावरती आमचा झाला थोडासा वाद. तर मी म्हटलं कसं, आता तुम्हाला माहितीच असेल कित्येक लोकांच्या घरी जागरण गोंधळ होतं. जागरण गोंधळ हे संध्याकाळचं असतं आणि सकाळपर्यंत असतं. आणि सकाळपर्यंत जागल्यानंतर ना दुसऱ्या दिवशी निघायचं म्हटल्यानंतर ना अजिबात मन करणार नाही. तर मला बोलत होते नाही का, दुसऱ्या दिवशी म्हणजे जागरण गोंधळ झाल्यानंतर त्याच्या दुसऱ्या दिवशी तू दुपारी किंवा संध्याकाळी बस वगैरे. तर माझी इच्छा नाही करणार नाही का, कारण की तिकडे माझी सगळी मुंबईची पाहुणे वगैरे खूप छान वाटतं सगळे आल्यानंतर ना. तर मला म्हटले नाही का, तू तुला जायचं असेल ना तर तुला शनिवारीच यावं लागेल वगैरे. तर मी मी म्हटलं नाही का, मी नाही येणार म्हटलं शनिवारी. तर मला म्हटलं की तिकडेच राहा, येऊच नको इकडे. तर असं झालं, थोडंसं भांडण झालं आमच्यामध्ये. तर बघू आता आईंना सांगणार आहे मी की त्यांच्याशी बोलायला, पण काय माहिती आई आमच्यासोबत येतील का नाही येतील माहिती नाही आहे. आणि त्याच्यानंतर ना त्यांनी सांगितले की आम्हाला काहीतरी सहा वाजता निघायचं आहे, म्हणजे उन्हाच्या आधी पोहोचायचं आहे आम्हाला गावाला. तर पप्पा म्हणजे माझ्या सासऱ्यांनी आम्हाला मला सांगितलं की लवकर उठ, त्याचा डबा बनवून दे, चपाती भाजी बनवून दे. तर असं ठरवलं की संध्याकाळचं सगळं पीठ वगैरे मळून ठेवायचे, भाजी वगैरे कापून ठेवायचे आणि सकाळी फक्त उठून करायचे आणि नाश्ता वगैरे काहीतरी करून आम्हाला निघायचे. तर त्यांना टिफिन ब बनवून देईन मी. आणि त्याच्यानंतर ना आमची पॅकिंग, तर पॅकिंग काही केले नाही, फक्त या बॅगमध्ये या बॅगमध्ये मी फक्त माहेराचे कपडे घेतले दोन तीन आणि माझी साडी वगैरे आणि एखादा ड्रेस घेतला मी. दोनच दिवसाचे कपडे घेतले, जास्त काही घेतलं नाही आहे. फक्त जेव्हा मी अठ्ठावीस सत्तावीस तारखेला गावाला जाणार आहे तेव्हा मी भरपूर सामान म्हणजे मला तेव्हा लागेल, कारण की मी तेव्हा दहा पंधरा दिवसासाठी जाणार आहे.
तर एवढीच तयारी केली, जास्त काय तयारी केली नाही आहे. <clears throat> गावाला जायचं म्हटल्यानंतर ना खूप मज्जा येते, पण त्याच्या आधी भरपूर घरामध्ये कामं करावी लागतात, कारण की गावावरून आल्यानंतर ना सगळा पसारा बघून नको नको होतं. म्हणून सगळे नाही का काल रात्री भरपूर सारे कपडे होते, गोधड्या वगैरे होते, ते सगळं धुवून टाकलं. मी म्हटलं परत धुणं होते नाही होते म्हणून सगळे गोधड्या वगैरे धुवून टाकले. जेवल्यानंतर न धुतल्या मी मी एक चूक केली, जेवल्यानंतर धुतल्या. माझ्या अक्षरशः पोटात दुखत होतं, तरीसुद्धा मी लाईव्हवरती आले होते, कारण की सगळेजण माझी वाट बघत असतील म्हणून. आणि अक्षरशः रात्री पोटात भरपूर दुखत होतं, तरी पण मी लाईव्हवरती बोलले आणि त्याच्यानंतर मग एक तासानंतर मी झोपून गेले. आणि त्याच्यात मायरा किती त्रास देते तुम्हाला माहिती असेलच, तर म्हणूनच मी पप्पांसोबत चालले, नाही तर मग मी एकटी स्वतः गेले असते मागून. पण कसे दोघंजणं असल्यानंतर ना थोडा वेळ ते घेतील किंवा मी घेईन. तर आम्ही माझी नणंद, मी आणि पप्पा आम्ही तिघंजणं चाललो आहे. हे काय येणार नाही आहेत. आणि बाकी सगळे मुंबईची फॅमिली आहे, ते तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवेनच. बघू आता तिकडे कसं आहे ना, प्रत्येक गावामध्ये वेगळं, म्हणजे काही काही लोकांना आवडत नाही व्हिडिओ वगैरे, व्हिडिओमध्ये येणं वगैरे. आता ते तिकडच्या लोकांचा कसं रिस्पॉन्स असेल ते काय मला माहिती नाही. तर बघू जेवढा काढायचा म्हणजे व्हिडिओ काढायचा प्रयत्न करेन मी, जेवढा जमेल तितका. तर बघू आता तिथे काय होते. तर भरपूर ऊन वगैरे आहे. मी तिची टोपी बिपी घेतली मायराची. आता सगळी कामं वगैरे आवरले, म्हटलं चला व्हिडिओ बनवूया. तर तर घरात बसून बसून खूप कंटाळा आलाय. इच्छा पण चालली होती कुठेतरी फिरायला वगैरे जाऊया, तेवढंच बरं वाटेल जरा फिरून आल्यानंतर ना गावाला. घरात बसून बसून असं कोंडल्यासारखं झाले, असं वाटतं कुठेतरी फिरायला जावं वगैरे. आणि ह्यांना एक दिवसाची सुट्टी असते, तर ते पण कुठं नेत नाही, तुम्ही बघत असता. जर नेले असते तर छान छान व्हिडिओज तुम्हाला मी दाखवले असते. तर खूप बोर झाले घरात बसून बसून. आणि मायरा त्यात खूप डोकं खाते. मायरा एवढी जिद्दी झाली, हट्टी झाली की काय सांगायला नको. म्हणजे फक्त जी गोष्ट बघेल ते तिला पाहिजे असते. तर आता घरभर पसारा करते. तर बस आज इतकंच. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि भरभरून प्रेम करा. Bye bye.